लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी म्हणजेच उद्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होत आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती बंद राहील. शेतकऱ्यांनी बुधवारी कोणत्याही प्रकारचा शेतमाल विक्रीसाठी बाजार समितीत घेऊन येऊ नये असं आवाहन सभापती देविदास पिंगळे यांनी केलं आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत नाशिक, सिन्नर, दिंडोरी, पिंपळगाव, त्र्यंबकेश्वर आदी परिसरातील शेतकरी शेतमाल घेऊन येतात. येथून हा माल Mumbai, गुजरातकडे पाठवला जातो. राज्यात उद्या बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडतीये. त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं अधिसूचना जारी करण्यात आली आहे. त्यानुसार केंद्र शासनाची शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका आदींना सार्वजनिक सुट्टी लागू राहील अशी अधिसूचना 31 ऑक्टोबर 2024 रोजी जारी करण्यात आलेली आहे. नाशिक कृषी उत्पन्न समितीचे सर्व व्यवहार हे उद्या बुधवारी बंद ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचा शेतमाल बाजार समिती मुख्य बाजार आवार आणि पेठ रोडवरील शरदचंद्रजी पवार मार्केट यार्डात आणू नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.